नमस्कार. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या समर्थकांसाठी आजचा दिवस हा सुवर्ण दिवस असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज पहिल्यांदा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी एकाच मंचावरून मंत्रिपदाची शपथ घेतली. खरं तर थोड्याच वेळा अगोदर महाराष्ट्रात निर्माण झालेल्या नवीन सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला आणि या शपथविधी सोहळ्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे आणि भाजपाकडून पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. खरं तर जेव्हा जेव्हा राजकारणाचा विषय येतो तेव्हा तेव्हा बीड जिल्हा कायम केंद्रस्थानी असतो आणि जेव्हा जेव्हा बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा विषय येतो तेव्हा मुंडे घराणा कायम त्याच्या केंद्रस्थानी असतो. अनेक वर्षांअगोदर स्वर्गीय मुंडे साहेबांनी याच बीड जिल्ह्यातून स्वतःच्या राजकारणाला सुरुवात केली होती आणि याच बीड जिल्ह्याला महाराष्ट्रातच नाही तर संबंध भारत देशात एक नवीन ओळख निर्माण करून दिली आणि याच बीड जिल्ह्यासोबत ज्या समाजातून ते येतात त्या वंजारी समाजालाही महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारत देशात एक नवीन ओळख निर्माण करून दिली. दुर्दैवानं 2014 साली याच मुंडे साहेबांचं निधन झालं आणि त्यानंतर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांना आता याच गोपीनाथ मुंडेंचा वारसा समोर न्यायचा होता आणि त्या दोघांनी अनेक संघर्षाच्या काळात अत्यंत प्रखरपणे उभं राहून अनेक प्रश्नांना तोंड दिलं आणि त्यामुळंच आज त्या दोघांनी एकाच मंचावरून मंत्रिपदाची शपथ घेतली. खरं तर या दोघांनीही मंत्रिमंडळाची शपथ किंवा मंत्रिपदाची शपथ जरी घेतली असली तरी मागचे 10-15 वर्षाचा जो काही काळ होता तो पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यासाठी सोपा कधीच नव्हता. अनेक प्रकारचे चढ उतार त्यांच्या मागच्या 15 वर्षाच्या काळात त्या दोघांनीही पाहिले, पण कोणत्याही संघर्षाच्या काळात पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे कधीही डगमगले नाही आणि त्यामुळेच आज अशा प्रकारचं यश त्या दोघांच्याही नशिबी आलं. मागच्या अनेक वर्षात महाराष्ट्रात सुरू असलेला मराठा ओबीसी वाद असेल आणि त्या वादातही कायम मुंडे घराणाच टार्गेट केला गेला. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत पंकजा मुंडेंचा झालेला पराभव असेल, त्यानंतर अनेक गोष्टींवरून धनंजय मुंडेंना कायम टार्गेट केलं गेलं. मागच्या 5 वर्षात पंकजा मुंडेंना राजकारणात कायम डावललं गेलं, पण या सगळ्या गोष्टींवर मात करून आज सुदैवानं या दोनही बहीण भावांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळं मागच्या 10 वर्षाच्या काळात नेमका पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंना कोणकोणत्या प्रकारचा संघर्ष केला, कोणकोणते संकट त्यांच्यावर आले आणि अत्यंत प्रखरपणे त्यांनी त्या संकटांना उत्तर दिलं, या संपूर्ण विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यामुळं जर तुम्ही मुंडे समर्थक असाल किंवा या दोनही बहीण भावाबद्दल जाणून घ्यायची तुम्हाला इच्छा असेल तर पुढचे 10 मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, साईडला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या संघर्षाची सुरुवात झाली ती म्हणजे 2009 साली, जेव्हा गोपीनाथ मुंडे साहेब खासदार झाले आणि परळीतून नेमका आता आमदारकीची निवडणूक लढणार कोण, धनंजय मुंडे की पंकजा मुंडे या विषयावर चर्चा सुरू झाली. तेव्हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी पंकजा मुंडेंना तिकीट दिलं आणि त्यानंतर काही वर्षातच धनंजय मुंडेंनी भाजपतून राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांनी त्यावेळी प्रवेश केला. खरं तर त्यावेळेस धनंजय मुंडेंना महाराष्ट्रातील प्रत्येक समाजानं गद्दार म्हणून हिनवलं, कारण साहेबांचा हात सोडून कुठेतरी धनंजय मुंडेंनी दुसरा रस्ता निवडला. त्यामुळं धनंजय मुंडेंवर अत्यंत खालच्या पातळीच्या टीका झाल्या. ज्या वंजारी समाजातून हे धनंजय मुंडे येतात त्या समाजानेही त्यांना जवळजवळ नाकारलंच होतं. त्यानंतर समोर जाऊन दुर्दैवानं 2014 साली मुंडे साहेबांचं निधन झालं आणि त्यानंतर काही दिवसातच महाराष्ट्रात विधानसभाच्या निवडणुका झाल्या आणि त्यातही धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे असा सामना बघायला मिळाला. पण एक मुंडे साहेबांचं नेमकंच निधन झालं होतं, त्यामुळे त्या निवडणुकीत पंकजा मुंडेंचा विजय झाला आणि तिथंही धनंजय मुंडेंचा पराभव झाला. त्यामुळे तिथंही धनंजय मुंडेला संघर्षच बघावा लागला. पण त्यानंतर सुदैवानं धनंजय मुंडेंना विधान परिषदेत विरोधी पक्षनेता हे पद मिळालं. पंकजा मुंडे ही केंद्रात मंत्री झाल्या. त्यानंतर पंकजा मुंडेंवरही चिक्की घोटाळ्याचे आरोप लागले आणि परत एकदा पंकजा मुंडेंच्या आयुष्यातला संघर्ष परत एकदा सुरू झाला. त्यानंतर परत 2019ची निवडणूक झाली. 2019च्या निवडणुकीत त्या ठिकाणी धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. तेव्हा पंकजा मुंडेंना आता पराभव जरी झाला असला तरी एक भाजपचा प्रमुख चेहरा म्हणून मंत्रिमंडळात जागा मिळेल अशी एक आशा होती आणि तेव्हाही पंकजा मुंडेंना डावललं गेलं. त्या 5 वर्षात पंकजा मुंडेंना अनेक प्रकारच्या संघर्षांना सामोरं जावं लागलं. तेव्हा पंकजा मुंडे भाजप सोडून दुसऱ्या पक्षात जातील अशा बऱ्याच चर्चा महाराष्ट्रात झाल्या, पण पंकजा मुंडे संयम धरून त्याच पक्षात राहिल्या आणि त्याचंच यश आज पंकजा मुंडेंना मिळताना कुठेतरी आपल्याला दिसतंय. एक मोठा आणि प्रमुख ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडेंनी भाजपत आपली स्वतःची ओळख निर्माण केली. त्यानंतर धनंजय मुंडेंवरही मधात करुणा मुंडेंच्या नावावरून अनेक टीका झाल्या. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारचा संघर्ष उभ्या महाराष्ट्रानं पाहिला, मराठा ओबीसी वादाची ठिणगी ज्या प्रकारे बीड जिल्ह्यात पेटली होती त्याच ठिणगीचा शिकार होऊन तिथं पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि मुंडे भावा बहिणीचं अस्तित्व आता संपेल का अशा प्रकारच्या चर्चा महाराष्ट्रातले बरेच लोक करू लागले. पण धनंजय मुंडे कायम खंबीर होते. लोकसभेच्या निवडणुकीतही धनंजय मुंडेंनी अत्यंत चांगल्या प्रकारे पंकजा मुंडेंची साथ दिली आणि लोकसभेच्या निवडणुकीत एवढा मोठा पराभव जरी झाला असला तरी एक प्रमुख ओबीसी चेहरा म्हणून भाजपनं त्यानंतर पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर घेतलं आणि जी काही विधानसभेची निवडणूक महाराष्ट्रात झाली त्या निवडणुकीत या दोनही नेत्यांनी म्हणजे धनंजय मुंडे असो की पंकजा मुंडे असो जवळजवळ 35-35 40-40 सभा घेतल्या आणि जवळजवळ 25 ते 30-30 आमदार निवडून आणण्याचं मोठं काम या महाराष्ट्रामध्ये केलं आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज या दोनही नेत्यांना आपापल्या पक्षांनी मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात टाकलेली तुम्हा आम्हाला बघायला मिळाली. खरं तर मी सुरुवातीला सांगितलं, मुंडे साहेबांचा वारसा जरी मिळाला असला तरी या दोनही नेत्यांसाठी यांचा संपूर्ण राजकीय प्रवास अत्यंत संकटाचाच राहिला.
ज्या प्रकारे अनेक अनेक मुद्द्यांवरून यांना कायम टार्गेट केलं गेलं. खरं तर काही दिवसापूर्वीच बीड जिल्ह्यात संतोष देशमुख यांचं निधन झालं. खरं तर अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या केली गेली आणि त्या हत्येतही अनेक लोकांची नावं चर्चेत आहेत. पण जो कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे अशा गोष्टींचं मीही समर्थन करत नाही. पण त्या गोष्टीवरून कुठंतरी धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळू नये अशा प्रकारची जी काही मागणी होती ती कुठल्या तरी एका नेत्याला टार्गेट करणं हे राजकीयदृष्ट्या कुठेतरी चुकीचंच होतं आणि त्याही गोष्टीचा विचार न करता अजित पवार गटाने त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं. जो कोणी या प्रकरणात आरोपी सिद्ध होईल त्याला सजा झालीच पाहिजे, त्याचं मीही समर्थन करत नाही. पण त्यामुळे एका नेत्याला मंत्रिपदावरून नाकारणं हे कुठंतरी चुकीचं होतं आणि सुदैवानं अजित पवार गटानेही चांगलाच त्यावर निर्णय घेतला. त्यामुळं पहिल्यांदा जे महाराष्ट्रातल्या अनेक लोकांचं स्वप्न होतं की मुंडे बहीण भावानं एकाच मंचावरून शपथ घ्यावी, ते शपथ अनेक लोक ते जे काही स्वप्न होतं ते अनेक लोकांचं पूर्ण झालं. आणि त्यामुळं मी सुरुवातीलाच म्हणलं की आज मुंडे समर्थकांसाठी एक सुवर्ण काळ आणि गोपीनाथ मुंडेंनी राजकारणात जो संघर्ष केला त्याचं एक फळ म्हणून किंवा त्याचं आज कुठंतरी चीज झाल्यासारखं संपूर्ण महाराष्ट्रात वाटतंय. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंचा जो काही आज शपथविधी पार पडला या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं? जो काही संघर्ष यांनी मागच्या 5-10 वर्षात केला, अनेक प्रकारच्या प्रश्नांना तोंड दिलं, या संपूर्ण विषयावर जे काही तुमचं मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.